नमस्कार, शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नारायण राणे हे तसे राजकारणातील बहुचर्चित नाव. लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपच्या तिकिटावर विजय मिळवला खरा, पण आता त्यांची खासदारकीही धोक्यात येताना दिसत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांनी भ्रष्ट मार्गाचा वापर करीत लोकसभा निवडणुकीत विजय मिळवलेला आहे. त्यामुळे नारायण राणे यांची निवड रद्द करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांनी केली आहे. तसंच राणे यांच्यावर 5 वर्ष निवडणूक लढवण्यापासून आणि मतदान करण्यापासून बंदी लादण्यात यावी अशी मागणीही विनायक राऊत यांनी केली आहे. प्रसिद्ध वकील advocate Asim Sarode, advocate Kishor Varak, advocate Shreya Awale यांच्यामार्फत निवडणूक आयोगाला पाठवलेल्या नोटिशीत राऊत यांनी ही मागणी केली आहे. अर्थातच या मागणीमुळे पुन्हा एकदा राज्यात मोठी खळबळ उडण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाने नारायण राणे यांना लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवल्यानंतर राणे कुटुंबाने विजयासाठी सर्वस्व पणाला लावलं होतं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात राणे विरुद्ध ठाकरे गटाचे विनायक राऊत असा सामना झाला. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि राणे यांनी राऊत यांचा पराभव केल्याचे समोर आलं. मात्र नारायण राणे यांचा विजय हा दमदाटी आणि पैशाच्या जोरावर झाल्याचे शिवसेना नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी म्हटलेलं आहे. निकाल घोषित झाल्यापासूनच राणे आणि विनायक राऊत यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू असून अजूनही ते सुरू आहेत. आता तर विनायक राऊत यांनीही एक नवी आणि मोठी मागणी केली आहे. निवडणूक प्रचाराचा कालावधी हा 5 मे रोजी संपलेला असतानाही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते 6 मे रोजी सुद्धा नारायण राणे यांचा प्रचार करीत होते. प्रचार संपलेला असतानाही नारायण राणे समर्थक हे मतदान यंत्र दाखवून राणे साहेबांनाच मत द्या असे सांगून मतदारांना पैसे देत असल्याचे व्हिडिओ सर्वत्र प्रसारित झाल्याचे या नोटिशीत नमूद करण्यात आले आहे. नारायण राणे यांचे पुत्र आमदार नितेश राणे यांनी जाहीर सभा घेऊन मतदारांना धमकावले होते. जर राणे साहेबांना मतदान केले नाही, त्यांना लीड मिळालं नाही तर आमच्याचकडे निधी मागायला यायचं आहे, त्यामुळे लीड मिळालं नाही तर तुम्हाला निधीसुद्धा मिळणार नाही अशी धमकी 13 एप्रिल रोजी झालेल्या सभेत नितेश राणे यांनी केली होती. त्याचाही उल्लेख या नोटिशीमध्ये करण्यात आला आहे. नारायण राणे, नितेश राणे आणि भाजप कार्यकर्त्यांनी निवडणूक आचारसंहितेचा भंग केलेला आहे, त्यामुळे लोकशाहीची फसवणूक करून निवडून आलेल्या नारायण राणे यांच्या विजयाची निवडणूक आयोगाने चौकशी करावी अशी विनंती विनायक राऊत यांनी कायदेशीर नोटिशीमधून केलेली आहे.
केंद्रीय निवडणूक आयोगाने 7 दिवसात या नोटिसीवर उत्तर द्यावे अशी अपेक्षा आहे. तसंच भ्रष्टाचाराचा वापर करून निवडून आलेल्या नारायण राणे यांच्या निवडून येण्याला उच्च न्यायालयात याचिका दाखल करून आव्हान करण्यात येईल असं देखील माजी खासदार विनायक राऊत म्हणाले आहेत. अनेक ठिकाणी मोकळ्या आणि पारदर्शक वातावरणात मतदान आणि मतमोजणी झालेली नाही. निवडक पद्धतीने भ्रष्टाचार करू देणे, भाजपच्या लोकांनी केलेला भ्रष्टाचार आणि बेकायदेशीरतेकडे दुर्लक्ष करणे असे प्रकार काही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मदतीने करण्यात आलेले आहेत. हे वास्तव लोकशाही यंत्रणेचा गैरवापर दाखवणारे आहेत. त्याबद्दल नागरिक म्हणून भारतावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने चिंता व्यक्त करावी अशी परिस्थिती असल्याचं ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणाले आहेत. सध्याच्या निवडणूक आयोग पाहता पुढे काय होईल याचा अंदाज सर्वांनाच आहे, पण हे प्रकरण पुढे न्यायालयातही जाणार असल्याचे स्पष्ट आहे. त्यामुळे नारायण राणे यांची खासदारकी धोक्यात येऊ शकते. आधीच राणे यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे, त्यात त्यांची खासदारकी देखील आता धोक्यात येताना दिसत आहे. मित्रांनो, आपण मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.